इयत्ता सहावी, विषय मराठी. आपले परमवीर. निर्मिती श्रीमती माधुरी रमाकांत देवरुखकर, रत्नागिरी. पुरातन काळातील वीर पुरुषांच्या असामान्य पराक्रमांच्या कथा तुम्ही ऐकल्या असतील, पण आपल्या सर्वांच्या सुरक्षिततेसाठी स्वतःच्या प्राणांची आहुती देणारे शूर सैनिक आजही आपल्या देशात आहेत. त्यांच्या अतुलनीय शौर्याला वंदन करण्यासाठी त्यांना सन्मान पदके देऊन गौरविले जाते. परमवीर चक्र हा भारताचा सर्वोच्च लष्करी सन्मान आहे. जमिनीवर, समुद्रात किंवा आकाशात शत्रू समोर उभा ठाकलेला असताना केवळ अजोड असे धाडस, शौर्य दाखवणाऱ्या, आत्मसमर्पण करणाऱ्या वीरांना तो प्रदान केला जातो. परमवीर चक्र हा फार दुर्लभ सन्मान आहे. परमवीर चक्र हे पदक दिसायला अगदी साधे आहे. कांस्य धातूपासून बनवलेले, छोट्या आडव्या दांड्यावर सहज फिरेल असे, गडद जांभळी पट्टा हे त्याचे वैशिष्ट्य. पदकाच्या दर्शनी बाजूला मधोमध भारताचे राष्ट्रीय बोधचिन्ह आहे. पदकाच्या बाजूला परमवीर चक्र हे शब्द इंग्रजी आणि हिंदीत गोलाकार कोरलेले आहेत. त्यांच्यामध्ये दोन कमलपुष्पे आहेत. परमवीर चक्र पदकाचे डिझाईन सावित्रीबाई खानोलकर यांनी केले.
त्या मूळच्या युरोपियन, परंतु भारतीय सेनेतील एक अधिकारी विक्रम खानोलकर यांच्याशी विवाह करून त्या भारतात आल्या. या देशावर त्यांचे प्रचंड प्रेम. त्यांनी भारतीय नागरिकत्व तर घेतलेच, शिवाय भारतातील कला, परंपरांचाही खूप अभ्यास केला. मराठी, संस्कृत, हिंदी या भाषा त्या अस्खलितपणे बोलत असत. एकवीस महान परमवीर. Major Somnath Sharma, lance Naik Karam Singh, second lieutenant Ram Raghoba Rane, Naik Jadunath Singh, company Havaldar major Piru, captain Gurbachan Singh Salaria, major Dhansingh Thapa, Subedar Joginder Singh, major Shaitan Singh, company quarter master Havaldar Abdul Hamid, lieutenant colonel Ardeshir Bursorji Tarapore, lance Naik Albert Ekka, second lieutenant Arun Kshetrapal, major Hoshiyar Singh, Naib Subedar Bana Singh, major Ramaswamy Parameswaran, lieutenant Manoj Kumar Pandey, brigadier Yogendra Singh Yadav, rifleman Sanjay Kumar, captain Vikram Batra आणि फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा. विद्यार्थी मित्रांनो, पुढील भागात आपण परमवीर चक्र मिळवणाऱ्या वीरांची आणखीन माहिती घेऊ. तोपर्यंत जय हिंद.